दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मराठा बांधवांच्या लढ्याला अखेर यश आलंय. मराठा आरक्षणाबाबतच्या सर्व मागण्या मान्य झाल्याने मराठा बांधवांमध्ये सर्वत्र एकच जल्लोष सुरू आहे. गेल्या काही महिन्यापासून मराठा बांधव ज्या दिवसाची वाट पाहत होते तो दिवस अखेर उजाडलाय. याच पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रात मराठा बांधवांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येते. शहरात तसेच ग्रामीण भागात मराठा बांधव आनंद साजरा करताना दिसत आहेत. Nashik च्या शिवतीर्थ व नांदूर नाका या ठिकाणी मराठा बांधवांनी एकत्र येऊन आनंद साजरा केलाय. यावेळी घोषणाबाजी करून मराठा बांधवांनी आपला आनंद व्यक्त केलाय. याचबरोबर मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण झाल्याने निफाड तालुक्यात देखील मराठा समाज बांधवांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे महाराजांच्या पुतळ्यास हार घालून व फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरवून उत्साह साजरा केलाय. यावेळी निफाड तालुक्यातील मराठा बांधव भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मनोज जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा.